नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील देशातील हवामान परिस्थितीसंदर्भात ताजा अंदाज देणार आहे बंगालच्या उपसागरात नव्याने कमी दाबाची शक्यता असून एकूणच बदलत्या वातावरणानुसार महाराष्ट्रात पावसाची शक्यता वाढते आहे बदलत्या वातावरणानुसार मेघगर्जना ही आता पश्चिम भारतामधून म्हणजेच राजस्थान गुजरात मध्य प्रदेशमधून कमी झाली आहे आता केवळ बंगालच्या उपसागरात हालचालींना वेग आला आहे एक डब्ल्यू डी हा उत्तर भारतामध्ये सक्रिय आहे या भागामध्ये तर एक नवीन कमी दाबाचं क्षेत्र बंगालच्या उपसागरात विकसित होईल असा एक प्राथमिक अंदाज आहे आणि या अंदाजाचा परिणाम म्हणजे महाराष्ट्रात पाऊस होणार हे आता निश्चित झालं आहे ज्यांनी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल दररोज व्हिडिओ बघतात त्यांनी देखील या चॅनलला सबस्क्राईब करायचा प्रयत्न करा की जेणेकरून तुम्हाला दररोजचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन अपडेट हवामानाविषयी समजेल जे फेस मॉडेलनुसार आपण जर ऑब्झर्वेशन केलं तर आपल्या लक्षात येईल की विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आज सुरू होणं अपेक्षित आहे उद्या सत्तावीस तारखेला विदर्भ मराठवाडा कोकण असं जोरदार पावसळी वातावरण राहणार आहे सर्वदूर महाराष्ट्रात अठ्ठावीस तारखेला पावसाला सुरुवात होईल अशी अपेक्षा आहे जी एफ एस मॉडेलनुसार विदर्भ उत्तर महाराष्ट्र कोकण मोठं पावसाळी क्षेत्र एकोणतीसला अपेक्षित आहे सर्वदूर महाराष्ट्रात कमी दाबाचा मोठा प्रभाव तीस तारखेला जी एफ एस मॉडेलने दाखवला आहे महाराष्ट्रात एकतीस तारखेला देखील मराठवाडा विदर्भ कोकण पावसाचं प्रमाण वाढणार आहे कोकणातील पावसाचं प्रमाण एक तारखेलाही असणं अपेक्षित आहे दोन तारखेलाही महाराष्ट्रात पुन्हा पावसाचं वातावरण दाखवलं जातंय सर्व दूर तीन तारखेला थोडं हे क्षेत्र राजस्थान गुजरातकडे सरकेल परंतु कोकणात पाऊस असेल विदर्भात पाऊस असेल असा अंदाज आहे कोकणातील पाऊस चार तारखेला कमी होईल परंतु मराठवाडा विदर्भात पावसाची शक्यता आहे बंगालच्या उपसागरात वातावरण पुन्हा पुन्हा निर्माण होत असल्यामुळे महाराष्ट्रातील पाऊस इतका सहज उघडेल असं नाही या मॉडेलच्या एकत्रित अंदाजानुसार हवामानात काय बदल होतोय महाराष्ट्रात पाऊस होणार आहे का या बाबी बघताना आपल्याला आता स्पष्टपणाला जाणवायला लागले की पहिल्यापेक्षाही महाराष्ट्रात पाऊसाचं प्रमाण वाढणार आहे कारण विशाखापट्टणम जवळ तयार होऊन पावसाचं हो वातावरण हे महाराष्ट्रावरच सरकत आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये मोठे पाऊस जवळपास होऊ शकतात असा अंदाज आहे दिसताना वातावरण हे जरी कमी असलं तरी हे महाराष्ट्रामध्ये पूरपरिस्थिती निर्माण करू शकतं कारण पाणी प्रकल्प भरलेले आहेत आणि त्याच्यात जर हा पाऊस झाला तर पाण्याचा विसर्ग करावा लागेल आणि पुन्हा एकदा मोठी पूरपरिस्थिती महाराष्ट्रात गंभीर होईल असा अंदाज वाढू लागला आहे त्यामुळे इतका सहज हा पावसाळा आपल्याला पुढील नाही आहे आपण या बाबींचं गंभीर दखल शासकीय सुद्धा घेतली पाहिजे विदर्भात मोठे पाऊस होणार आहे मारा मराठवाड्यात पाऊस होणार आहे कोकणात पाऊस होणार आहे म्हणजे महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाची दानादान सुरू होणार आहे आणि हा पाऊस यापूर्वी आता पंधरा ऑगस्टनंतर झालेल्या पावसामुळे जमिनीला पाऊस सहन करण्याची कॅपॅसिटी कमी झालेली आहे आणि मग पुन्हा पुन्हा पाऊस पुन्हा भरलेले पाणी प्रकल्प त्याच्यातला विसर्ग या सगळ्या बाबी लक्षात घेता पूर परिस्थितीला पुन्हा हे पाऊस मान कारणीभूत ठरू शकत आपण बघतो महाराष्ट्रामध्ये विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र कोकण आज पावसाला सुरुवात होणार आहे उद्या गणेश स्थापनेच्या मुहूर्तावर सत्तावीस तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात पावसाचा अंदाज सुरू झालाय आपण बघतो विदर्भ मराठवाडा उत्तर महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्र कोकण सर्वदूर पाऊस आहे विशाखापट्टणम जवळील वातावरण आपण बघतो त्यामुळे आणि पुन्हा केरळच्या दरम्यानचं वातावरण बघतो त्यामुळे महाराष्ट्रातील पावसाला अतिशय पोषक स्थिती निर्माण होते अठ्ठावीस तारखेला सर्वदूर महाराष्ट्रात ता पावसाचा अंदाज कायम आहे एकोणतीस तारखेला एक देखील थोडा उत्तर महाराष्ट्रातला पाऊस कमी होईल परंतु सर्व महाराष्ट्रात याही ठिकाणी पावसाचं वातावरण कायम आहे तीस तारखेला देखील बहुतांश महाराष्ट्रात पावसाचं वातावरण आहे पूर्व विदर्भात पावसाचा प्रभाव अधिक आहे एकतीस तारखेला केवळ विदर्भात पावसाचा अंदाज आहे एक तारखेला मात्र आज मॉडेलने पावसाचं वातावरण उघडण्याचा अंदाज दिलाय दोन तारखेला पुन्हा स्थानिक वातावरणाची शक्यता आहे तीन तारखेला पावसाचं प्रमाण कमी राहील चार तारखेलाही पावसाचं प्रमाण कमी राहील पाच तारखेला उत्तर महाराष्ट्र उत्तर कोकणात पावसाचा अंदाज आहे सहा तारखेला पुन्हा महाराष्ट्रात पावसाचं वातावरण सुरू आहे सात तारखेला पश्चिम महाराष्ट्र दक्षिण कोकण पूर्व मराठवाडा आणि विदर्भात पावसाचा जोर आहे कमी दाबाचा तीव्र प्रभाव विदर्भात पडण्याची शक्यता आहे आठ तारखेला आठ आणि नऊ तारखेला विदर्भात अतिवृष्टीची शक्यता आहे त्यामुळे थोडी काळजी घेण्याची गरज राहणार आहे कारण कमी दाब विदर्भावर येण्याची शक्यता आहे पण या मॉडेलनुसार आत्ता जर भारतीय भूभागावर नजर टाकली तर आपल्याला दोन कमी दाब दिसतात एक भुवनेश्वरच्या दरम्यान एक हजार दोन हेक्टा पास्कलचा हवेचा दाब आहे तर एक दिल्लीच्या दरम्यान एक हजार हेक्टा पास्कलचा कमी दाब आहे या दोघांमध्ये असलेल्या ट्रपमुळे या भागात पावसाचा प्रभाव निर्माण होईल परंतु बंगालच्या उपसागरात तयार झालेल्या या सिस्टममुळे अरबी समुद्रातून खेचले जात असलेल्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण होते दोन्ही सिस्टमचा आणि अरबी समुद्रातील वाऱ्यांचा होत असलेला संगम महाराष्ट्रात पावसाला कारणीभूत ठरणार आहे जेव्हा नऊ तारखेपर्यंतचा अंदाज आपण बघतो तेव्हा विदर्भामध्ये खास करून या भागात अतिवृष्टीची शक्यता निर्माण झाली आहे साधारण आठ आणि नऊ तारखेला इथे कमी दाबी येईल आणि अतिवृष्टीची शक्यता वाढेल दूरचा अंदाज आहे दररोजची अपडेट महत्त्वाची आहे जर धावता अंदाज जर बघितला तर आज देखील महाराष्ट्रात खूप मोठं पावसाळी क्षेत्र असणार आहे मेघगर्जनेचं विजांच्या कळकटासह महाराष्ट्राच्या बहुतांश भागात मेघगर्जना आणि मोठे पाऊस होत आहेत हा हे वातावरण जरी साधं दिसत असलं तरी रात्रपाळी करणारे कारण बंगालच्या उपसागरात तयार होत आहेत कमीदाब विशाखापट्टणम भुवनेश्वरच्या दरम्यान अरबी समुद्रातून वारे खेचले जात आहेत आणि या मान्सूनच्या वाऱ्यांमुळे महाराष्ट्रात मोठं पावसाळी क्षेत्र सातत्याने तयार होण्याची शक्यता आहे त्यामुळे आपण सत्तावीस तारखेला गणेशोत्सवाला देखील मोठी मेघ गर्जना होण्याची शक्यता आहे अठ्ठावीस तारखेला देखील महाराष्ट्रात हे पावसाळी वातावरण दुपारनंतर तयार होणार आहे आपण बघतो परिस्थिती सातत्याने बनते आणि बंगालच्या उपसागरात छोटे छोटे कमीदाब तयार होत आहेत या चक्राकार स्थिती महाराष्ट्राकडे सरकतायत आणि मग महाराष्ट्रात पुन्हा पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होते अरबी समुद्रातून येत असलेले बाष्पयुक्त वारे आणि बंगालच्या उपसागरातून येत असलेल्या वादळी सिस्टम या महाराष्ट्रात पावसाळी परिस्थिती निर्माण करतील आपण एकोणतीसलाही पावसाळी वातावरण महाराष्ट्रामध्ये बघतो तीस तारखेला आपण हे वातावरण महाराष्ट्रात बघणार आहोत शेतकरी पावसाला कंटाळणार हे आपण यापूर्वी सांगितलेलं आहे सातत्याने पाऊस हा शेतकऱ्यांना नको असतो आपण विदर्भात एक कमी दाबाचं क्षेत्र बघतो तीस तारखेलाही महाराष्ट्रात ठिकठिकाणी थीक पाऊस पडणार आहे जरी तो भाग बदलत असला तरी देखील भाग बदलत महाराष्ट्रात तीसलाही पाऊस असेल एकतीसलाही थोडं कमी प्रमाण असेल परंतु पाऊस असण्याची शक्यता आहे मात्र पावसात जोर एकतीस तारखेला काही अंशाने कमी होतोय आपण थोडं अंदाज एक तारखेला जर बघितला तर यापूर्वी एक तारखेला आपल्याला महाराष्ट्रात पाऊस दाखवला जात नव्हता मात्र आज मात्र कोकणात आणि बाजूच्या त्याच्या काही भागात पावसाचा अंदाज पुन्हा वाढतोय आपण काल रात्रीच्या व्हिडिओमध्ये बघितलेला आहे दोन तारखेला देखील महाराष्ट्रात पुन्हा पावसाळी परिस्थिती निर्माण होण्याचे अंदाज दिले जात आहेत आपण बघतो दोन तारखेला पावसाचा अंदाज वाढतोय जर अशाच पद्धतीने पाऊसमान सातत्याने राहिलं तर शेती पिकांवर त्याचा विपरीत परिणाम होण्याची शक्यता आहे शिवाय पाणी प्रकल्प भरलेले आहेत भरलेल्या पाणी प्रकल्पातून पाण्याचा विसर्ग करावा लागेल आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रामध्ये पूर परिस्थितीला ते कारणीभूत ठरेल त्यामुळं ऑगस्ट महिन्याचा शेवटचा आठवडा देखील पावसाळी आहे आणि सप्टेंबरचा पहिला आठवडा आपल्याला फारसा पावसाळी नाही असं वाटलं आहे परंतु वातावरण बदलतं आहे पुन्हा एकदा पाच तारखेनंतरच महाराष्ट्रात पावसाला अनुकूल परिस्थिती निर्माण होते त्यामुळे आपण बघतो पाच तारखेला दुपारनंतर देखील महाराष्ट्रात वि उत्तर महाराष्ट्राकडून आणि उत्तर कोकणातून पावसाच अनुकूल परिस्थिती निर्माण होते आहे मोठे पाऊस या भागात होऊ शकतात दिसताना जरी हे वातावरण साधं असलं तरी काही ठिकाणी ते मोठं पाऊस देऊन जाण्याची शक्यता आहे आपण सहा तारखेचा अंदाज बघा सहा तारखेला पुन्हा एकदा महाराष्ट्रात जोरदार पावसाळी वातावरणाची शक्यता निर्माण होते आहे आपण सात तारखेचा अंदाज बघा म्हणजे आपण प्रत्येक दिवशी जेव्हा बघतोय तेव्हा हे वातावरण थोडं कमी दाबामुळे विदर्भाच्या दिशेने आहे सात तारखेला एक खालकी चक्राकार स्थिती आपल्याला स्पष्टपणे जाणवते पश्चिम महाराष्ट्र आणि विदर्भ असं पावसाळी वातावरण सात तारखेला असणार आहे विदर्भात त्याचा सहा आठ तारखेला मोठा प्रभाव राहील कारण एक कमीदाबच विदर्भामध्ये आहे एक चक्राकार स्थिती आपल्याला स्पष्टपणे जाणवते आणि त्यामुळे विदर्भात काळजी घेण्याची गरज राहील आठ तारखेला मात्र कोकणासहित महाराष्ट्राच्या बहुतांश भागातला पाऊस कमी होईल केवळ कमीदाबाचा प्रभाव हा विदर्भावर आठ नऊ तारखेला राहणार आहे आणि त्यामुळे आपल्याला विदर्भाच्या काही भागात मोठे पाऊस जळगाव जिल्ह्याच्या काही भागात मोठे पाऊस होताना दिसणार आहे त्यामुळे एकूण अंदाज लक्षात घ्या काळजी घ्या मेघगर्जना होणारे विजांचा कडकडाट होणारे त्यामुळे उघड्यावर जाणारं बांधू नका पावसाच्या काळात शेतात काम करू नका उघड्यावर काम करू नका सुरक्षित ठिकाणी थांबा